मैत्रिणींनो, सकाळ सकाळ मसाला पॅकिंग करायचं चाललाय. काल नाणींनी ताईने केला, पण मी घरी नव्हती. मी कुठे गेलती हो नानी काल?
भाकरी करायला गेलती ना.
भाकरी करायला गेलती, त्यामुळं काय व्हिडिओ काढाय कोण नव्हतं. असू दे, घ्या समजून.
तुला चौकड बघायची बाई.
कालचा व्हिडिओच नव्हता.
व्हिडिओ टाक ना.
तर माझा नंबर घ्या, शहाण्णव सत्तावन्न अठ्ठेचाळीस डबल झिरो तेहतीस. आणि आज दिवसभर आम्ही काय करणार आहे? आज काय करायचं आहे दिवसभर?
अजून शेंगदाण्याचे लाडू आणि खजूरचे लाडू राहतात.
हां, ड्रायफ्रूटचे लाडू केले.
आणि मसाला पण करावा लागणार, भाजावा लागणार आहे.
आता भाजायचा आहे परत ना, कारण का आम्हाला हा मसाला ना लगेच संपतो. तिथं बघू शकता एक किलो राहिलाय फक्त.
म्हणून तर ही चाललंय आता.
<laughs> आता ही एवढं ही आमची गटुडी तुम्ही म्हणता ही तर कुठनं गटुडी येते ती तिथं आली तिथंच आहे ती अजून, पण ती कुठून ठेवलेली गटुडी आम्ही वडीत वडीत आणतो <laughs> वर ठेवलेली. तर असू द्या, कारण का हिथली काय हिथली इथं परत आम्हाला घेता येते ती, म्हणून आम्ही हिथली काय लय हलवत नाही. अजून तशीच आहे ती. हो, अजून इथं तीन आहे, इथं मिरची पावडरचं आहे ते आतलं. आणि कॅरी बॅग परत ना आम्ही त्याच्या संपले का नाही हो का इथं ठेवतो अशा दिसतात का. आता ही मिरची पावडरचं आहे, ही एवढी राहिली अजून. आणि इथं पण ही मिरची पावडरच आहे, बघू शकता. ही मसाल्याचीच मिरची आहे अजून. इकडं तूप आहे, इथं लाडू केलेत नानींनी ताईंनी काल, बघू शकता. ही ह्यातमध्ये आहेत खजूर ड्रायफ्रूटचं लाडू आहे तर अर्धा किलो आज येते ना कराय. गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ माझ्या मैत्रिणींनो. आज वातावरण खूप भारी बाहेर, त्याच्यामुळं मला चहाची आठवण झाली म्हणून मी चहा केलाय मला आणि पतीला. आणि इथं मी ना मूग भाजून घेतले तर इथं गावरान मूग इथं तुमच्या लक्षात येईन, छोटं छोटं नाजूक इथं. आणि इथं कांदा चिरलाय, लसूण सोललाय. बाहेरचं वातावरण लई लई छान झालं या. आणि थांबा आता. आणि तुम्हाला सगळ्यांना पंधरा ऑगस्टच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
गणेश सकाळी लवकरच गेलाय शाळेत, ह्यांनी लवकरच नेला साडेसहाला. त्या सहा वाजल्यापासूनच गणेश उरकून बसला होता, दमच खायना. मग आता ही लवकरच गेल्या ते सकाळी. आता बघू, आता ह्यांचा डबा आज मी घेऊन जाणार आहे. मला बाकीचं मटेरियल पण आणायचं आहे. कालचा व्हिडिओ काय नव्हता, मी परवा दिवसाचा व्हिडिओ रात्री एडिट करून टाकला रात्री दहा वाजता. ती पण का टाकला एवढ्या उशिराने? काय काय ताईसाहेब मला व्हॉट्सअपला मेसेज करतात की आका आज अगं व्हिडिओ नाही आला. मग मला काय टाकावं तेच कळत नाही. काल दिवसभर गोटमच्या तिकडं हॉटेलवर गेलतं, मग तिथनं यायला मला झाला उशीर, त्यामुळं मग व्हिडिओच नाही काढला. कोणतरी आलंय घरी, कोण आलंय ना? असू द्या. नाणी ह्यांनी मसाला भरलेला मी तुम्हाला आता म्हणजे नाणी भरतात इथं ते तुम्हाला दाखवते. मला ती पॅक करायचं आहे. पहिल्यांदा सगळं देवपूजेचं वगैरे सगळं उरकलं आणि तिथलं ते थोडंसं साफसफाई करून घेतली. काल काय किचन मला साफ करायला झालंच नाही आणि दोन तीन दिवस तर काय करत गाडी आणि कुणाच तरी मैत्रिणींना बघते काय होतंय. घरी पण लई माणसं येतात ना, काय काय जण फोन नाही लागला ना विसरत विसरत येतात इथं. चला कोणतरी आलंय बघते. मैत्रिणींनो, आत्ता जो भरलाय ना मी मसाला, तर त्याची ही भाजी करते मी मुगाची. आणि ह्याला मी काही शेंगदाणे वगैरे काही टाकलेलं नाही. तर मूग भाजलं, तुम्हाला भाजलेलं दाखवलंच की मी. आणि त्यात अजून थोडंसं पिवळं मूग टाकलं इथं. आता ही भाजी झाल्यावरती तुम्हाला दाखवते. काय माहिती भरणे हो का पती पती आमची स्वयंपाक करायला असले हो का, असं भरण्यांचं असे नाकाड आतमध्ये जाते, ती तोंड आत जाते त्यांची. बरमपूरवरून आली ती माणसं. जाता जाता मसाला न्यायला तर ताईसाहेब होते एक माहेरवरनं सासरला चालल्या होत्या त्या, ते आलत्या. चहा केलता, ती चहा त्यांना दिला थोडा, आम्ही घेतला थोडा थोडा, त्यात दूध ओतून वाढवलं. आता मुगाची भाजी शिजायला टाकली. आता करते छान ज्वारीच्या भाकरी. आणि आता बघू आज हॉटेलवर जायचंय का काय. इथलं नियोजन लावून जावं लागतं ताईचं नाणींचं मला. तिथं काय लय दिवस नाही जावं लागायचं. काय होतंय माहितीये का, थोडंसं भाकरीचं ती भाकरी करताना म्हणजे क असं लय जाळत्यात ना, त्याच्यामुळं जरा ताण होतोय. असं पापूड आला पाहिजेत ना भाकरीला कडक, म्हणून जा त्या मटणं बिटणाचं मी नाही काय बघत, मला कळत बी नाही. फक्त ती बायांनी भाकरी जाळू नाही तर आणि पातळ करावून सगळीकडून सारखी भाजावी म्हणून मी जाते मैत्रिणींनो. थोडंसं रेशमा ही तरी काय सांगणार आहेत ना, आणि सगळी पोरगळ बारगळच आहे तिथं. मग माझा जीव निमा इथं लागतो निमा तिथं लागतो. आता तुम्हाला काय सांगू मी.
गोटमची मला काळजी लागते. पंधरा सोळा लेबर येतं, दहा बारा हजार रुपये तर नुसतं लेबरचाच खर्च होतोय दिवसाचा. मग भीती वाटते ना की बाबा तो ही होऊ नये. म्हणजे लई आता सरपणवाल्यांनी बघा तीन टेम्पो सरपण आणून टाकले. आता ते सरपणवाल्यांचं पस्तीस चाळीस हजार रुपये म्हणल्यावर कसं काय करायचं त्यांनी सांगा. बेसलरीवाले ही एक बेसलरी ती एक बेसलरीचं गाडीची गाडीच खाली करतात. बरं ती लगे बिलाला येऊन थांबते ती. असं आहे का की बाबा ते आज आणून टाकले मग तुम्ही महिन्याने द्या. मग नवीन बिझनेस करत असताना कसं थोडं थोड्याच गोष्टींची गरज असते ना. मग ती माणसं लय लईच बका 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 आणून टाकतात. मग त्याला पैसे पण लागतात ना, सगळ्यांना पैसे ताजं ताजंच पैसे द्यावे लागतात ना. आणि इतक्या बायांची पण गरज नाही आता. म्हणजे ती चौघी जणी असल्या का नाही कना कना भाकरी करणार आहे तर एवढ्यांची गरज पण नाही. पण तासात चार पाच भाकरी तासाने पाच सहा भाकरी चुलीवरती करायच्या म्हणल्यावरती कसं ती गोटमला परवडायचं? लय अवघड आहे अहो, काय सांगायचं तुम्हाला. चला आता मी अजून भाकरी करते. आता त्याचा जर फोन आला तर मी आज पण जाणार आहे. थोडंसं दोन तीन दिवस फक्त नियोजन करायपुरतं, भाकरींसाठी फक्त जाते, बाकी काय नाही. तेवढीच काळजी लागली आहे. आणि असू द्या हो, भाऊ आहे माझा तो, त्याने मला लय सहकार्य केले, लय लय सहकार्य आहे त्याचं. कारण का आपल्याला ज्या माणसांनी सहकार्य केलेलं असतं ना त्या माणसांना कधीच विसरायचं नसतं, मैलं तरी विसरायचं नसतं. दिवस येतात जात्यात बदलत्यात, माणूस गरिबीतनं वर येत असतो. पण ज्यावेळेस आपल्याला गरज असते का नाही माणसांची, अडचणीच्या काळात जी माणसं खरी धावून आलेली असतात ना ती खरी असतात. पैसा पाणी आलं तर कुणी येतं व, पण ज्यावेळेस आपल्याला गरज असते ना त्यावेळेस जो आपली मदत करतो ना ते आपल्याला फुल ना फुलाची पाकळी मदत करत असतो का नाही, ती खरा माणूस असतो आपल्यासाठी. माणसं ओळखायला शिका. तुम्हाला ज्यावेळेस माणसं ओळखायला शिकताना त्यावेळेस जीवन जगायला शिकतं. मला अडचणीच्या काळात अडचणीच्या काळात मी कधी कोणाची मदतच घेतली नाही. तुम्हाला सांगते, पैशा पाण्याची तर आजपर्यंत कधीच कोणाची मदत घेतलेली नाही. का तर मी मागणार कोणाकडं? माझं भाऊ सगळं बारकं, आई वडिलांची परिस्थिती अशी, मला सख्खी बहीण नाही, मला सख्खी नणंद नाही, माझी जाऊ एक बारकी, माझं भाऊजी पण मोठं ते आहे, ती पण त्यांच्या परिस्थितीने त्यांची माझ्यासारखीच परिस्थिती. पैसे मागायचं कुणाला सांगा तुम्ही? आजपर्यंत कोणाला एक रुपया पण मागू शकले नाही मी की मला ही रुपया पाहिजे तर मला द्या म्हणून. कुणाला मागायचं पैसे? होय पण ते
हम्म?
दोन रुपये मागायचं म्हणलं तर कुणाला मागायचं मी? सगळ्या भावांच्या ह्यांच्या सगळ्यात मीच मोठी.
अगं बाळा, तुला मोठी केली, तुला पैसे मागू नाही लागावं म्हणून देवाने तुला लय पैसे दिले.
आणि काल मशनीचा हप्त्याचा ह्याचा मी म्हणल्यावरती माझ्या एक व्हॉट्सअपच्या ताईसाहेब मला व्हॉट्सअपला मेसेज केला. मला म्हणले, अगं अक्का एवढं कसं गं तू नियोजन करते? आम्ही म्हणजे दहा बारा हजार रुपये म्हणलं तरी आम्ही बचत गटात समजा पाच सहा हजार उचललं तरी आम्हाला टेन्शन येतं, मग तुला एवढं सगळं कसं तू नियोजन करते? परमेश्वराने ती एक ताकद दिलेली मला मैत्रिणींना. तुम्हाला वाटत असेल ही सगळी कानातली वगैरे ही ती मी करते, पण माझं नियोजन पुढचं असतं. आता तुम्हाला सांगते कसं नियोजन असतं. आता ते बांधकाम केलं ना ते पण असंच हळूहळू हळूहळू पैसे सासून सासून केलं. त्यावेळेस मी महिला जास्त लावत नसायची, माझे मीच करायची. मग बाहेरनं मसाला कुठून आणत होती ना, मग ते माझं जसं मसाल्याचं पैसे येते तसं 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 ते बांधकाम करत गेलो. वर्ष गेलं त्या बांधकामाला हळूहळू हळूहळू. आणि मी कसं करते खरं सांगतो, मी गटातनं पैसे उचलते, लाख लाख दोन दोन लाख रुपये मी उचलते गटातनं. अजून मी माझ्यावरती पन्नास एक हजार कर्ज आहे गटाचं, पण नाही मला काय वाटत, कारण का आम्हाला कसं दोन रुपये टक्के व्याज असतं गटाला आणि ग्रामसंघाचं उचललं तर एक रुपया टक्का व्याज असतं. आणि ज्या ज्या मसने आणलेल्या आहेत ना साडे दहा लाखाच्या, त्या मी सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेतनं आणलेल्या आहेत. मध्ये उमे उमेद महाराष्ट्र असतं का नाही, म्हणजे ज्या महिला शासकीय गटात असतात, आमचा गट आहे ना पंचायत समितीला जोडलेला गट आहे तो. मग मी वर्धिनी म्हणून पण पहिलं काम केलेलं आहे. म्हणजे महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियान असतं ना, त्या अभियानामध्ये ती पाच वर्ष आता आत्ता ते अभियान आहे अजून, पण मी त्या वर्धिनीच्या ह्याच्यात मी ते काम करत नाही. वर्धिनी म्हणजे काय तर आम्हाला दिवसाचं दोनशे रुपये जेवणाचं मिळायचं आणि सत्तावीस अठ्ठावीस हजार रुपये बाहेर राहायचं मिळायचं. पंचेचाळीस दिवसाचा राऊंड असायचा. एकदा गेलं का नाही की तुम्ही पंचेचाळीस दिवस यायचं नाही. आता चांडोली बुद्रुक, चांडोली खुर्द मंचरच्या तिथं आहे बघा, त्या गावात पण मी काम केलेलं आहे. ती गाव अख्खं ओळखीचं आहे माझ्या. लोणी इकडं काळभोर लोणी वगैरे आहे ना, पळसदेव वगैरे, तिकडं पण केलेलं आहे काम. म्हणजे एकदा गेलं ना तर पंधरा पंधरा दिवसाचा राऊंड असायचा एका गावामध्ये, पूर्ण गावाचा सगळा सर्वे करावा लागायचा. त्यांची सगळी जनगणना म्हणजे एकल महिना महिला, परित्यक्ता, शेतकरी वर्ग, विधवा महिला, ज्यांना गरज आहे त्या महिला, त्यांचं सगळ्यांचं गट एका एका गावात चौदा चौदा पंधरा पंधरा वीस वीस अठ्ठावीस अठ्ठावीस गट केलेले आहेत. एवढं गट करायचो आम्ही म्हणजे. आणि त्या सगळी अशी अख्खी काय काय तर अख्खी गावाची गावं ओळखीची झालेली इथं. चांडले खुर्च खुर्दरच्या ह्याच्या पण बायका आहेत ना अजून अजून ते मला व्हॉट्सअपला मेसेज करतात. ज्या वर्ध्याच्या वर्धिनी होत्या का नाही आम्हाला ट्रेनिंग द्यायला, त्या पण मला व्हॉट्सअपवर ह्याच्यावर मेसेज करतात, सुनंदाताईस त्या. आता काय काय जणींना मी विसरून गेली कारण का त्याला बऱ्याच दिवसाचा काळ झाला. पण दोन रुपये मिळावेत म्हणून घराच्या बाहेर पण राहिलेली मी. गणेश लई लहान होता त्यावेळेस मी ते काम केलेलं. तर पैशासाठी दोन रुपयासाठी पळावं लागतं ना माणसाला, मस्त वाटतं सगळं, पण माझं मला माहिती ना. आता बी हो का ह्यांचं साडे दहा साडे दहा हजार पगार आहे दोघींचा, साडेतीनशे रुपये हजरी आहे नाण्यांना बी साडेतीनशे साडेतीनशे होते ते एकवीस हजार, हा प्रश्नेचा एकवीस हजार झालं बेचाळीस हजार. मला गटाचं इकडून तिकडून सगळं आमकं तमकं उचललेलं ते दहा एक हजार लागते तर भरायला. किती झालं, साठ हजार रुपये झालं, पन्नास झालं. पन्नास अन घरात काय दहा बी दहा एक हजार रुपये लागतात बाजारला ह्याला सगळं पोरांचं ह्यांचं बघायला, असं साठ हजार रुपये लागतात. मटेरियलला काय लागतात, लाईट बिल येतं पाच सहा हजार रुपये ती लागतात.
आणि मग बाकीचं सगळं बघायचं. आणि मग त्यातनं काही दोन रुपये राहिलं तर मग मी ती उली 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 बाजूला ठेवते. कारण का माझं कसं विकतं भरपूर, एवढीशी ऑर्डर दिसतात पण ते पंधरा वीस हजाराची ऑर्डर असतात दिवसाच्या, जास्त नाही पण ऑफ सीजनला पंधरा हजाराच्या, चालू सीजनला उन्हाळ्यामध्ये तीस तीस हजाराच्या ऑर्डर घेते मी दिवसाच्या. मग माझ्या डोक्यात असतं मला शंभर शंभर रुपयेच राहू द्या तरी ती होत्यात तेवढं. आणि आता ऑफ सीजनला लई नाही डोक्यात घ्यायचं, फक्त चाललं पाहिजे सगळं. ही जी सिस्टीम असते ना ती सगळी चालली पाहिजे, एवढं डोक्यात घेते. आणि कुठलाही बी आवडावे खर्च करत नाही मी. खर्च करताना पहिल्यांदा हप्त्याच ह्याचं सगळं पैसे बाजूला ठेवून मग खर्च करत असते. आणि ह्यांना मी कधी नाही त्रास देत, ह्यांना कधी मागत पण नाही. उलटं तीच मला म्हणते ते की तुम्हाला अजून दोन वर्ष सांभाळून घे. मग म्हणतात तर ठीक आहे, दोन वर्ष काय अजून दहा वर्ष सांभाळून घे, काय अडचण नाही. मला कुठं कामाला जाऊन आणायचं आहे सगळं, विकलेलंच करते ना मी पण. आणि कसं राहतं, एक दोन सायकलची चाकं असते ते, एक जास्त पळत असतं, मागच्या चाकावरच बोजा असतो कधी बी. आपण मागचंच चाकही म्हणायचं आणि चलत राहायचं, तरच परपंच होतो. देवाने सगळ्याच्या हातात ती ताकद दिलेली नसते. कधी कुणाच्या नवऱ्याच्या हातात असते, कुणाच्या बायकोच्या हातात असते. मग बायकोच्या हातात असले म्हणून बायकोने दिले शहाणपणा करायचा नसतो, नवऱ्याच्या हातात असले
असं ना सगळं सांगत जातो म्हणजे ना ज्या टेन्शनमध्ये आहेत ना त्यांना थोडं असं वाटतं, हा अक्का बरोबर सांगती, आमचं पण सांगती असं वाटतं.
कस
त्यामुळं असं सांगत जातो. खूप मोटिवेशन आहे सगळ्यांसाठी.
होय का?
हम्म.
आमची पती तिला बरं वाटतं. म्हणजे कधी नवरा मागं असतो, कधी बायको पुढं असते. कधी नवरा लय कमवत असलं तर त्याने दादागिरी करायची नसते, बायको लय कमवत असली तर तिने दादागिरी करायची नसते. आता माझ्या हातात येतं, मग आता करायचं काय? मग मी शानपणा करून चालन का? नवऱ्याला आपल्या खाली बघायला लावून चालन का सांगा? ही ही दिवस निघून जाते ना. आम्ही त्यांना म्हणत असते तुम्ही नका टेन्शन घेत जा, निवांत राहत जा. मस्त लई दिवस काम केलं त्यांनी, जाऊन द्या. माझा नवरा सोन्यासारखा आहे, कुठलं व्यसन नाही काय नाही, तेवढं नुसतं हिंडून आलं. मला थोडी मदत केली तरी बाद झाली. कधी कधी ताण बी येतो बरं का, पहिला यायचा ताण, सगळं बघावं लागायचं, त्यामुळे मला वाटायचं कवर बघायचं. तर आता काय नाही, आता वाटतं असू दे. आता काय फक्त दीदीचं शिक्षण करायचं वर्ष दोन वर्ष, तिचं परत नाही तिला एखादं चांगलं स्थळ ओळखायचं, छानपैकी तिचं लग्न करून द्यायचं. आणि गणेशला तर सगळं उभा करून ठेवलेलंच आहे. आणि लाईफ फक्त जगायची आता बस. चला ते कुकरला झाकण लावायचं राहिले. लय ताण घेतला आतापर्यंत, ताण घेत घेत परपंच केला माझा. परपंच करत करत बी लय जणांना लय जणांना सपोर्ट करून वर आणलेलं आहे, लय जणांना. काहींना जाण राहिली, काहींना नाही राहिली. तुम्ही फिरत फिरून माझ्या भावा याचा त्याला काही म्हणत जाऊ नका, त्याचा काही संबंध नाही इथं. बाकीची पण असतात की जी कॅमेऱ्याच्या आड असतात त्यांना पण बऱ्याच जणांना मदत केलेली आहे. चला.